हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असं गावरान पिठलं कसं बनवायचं ते. अगदी साधी रेसिपी आहे आणि मस्त आपल्या घरच्या साहित्यापासून बघा गावरान पिठलं तयार होतं. तर काय होतं बघा, घरात भाजीला तर प्रत्येक गोष्ट असते, पण दररोज प्रश्न पडतो की आज भाजीला काय बनवायचं. तर अशा वेळी बघा, किंवा घरी भाजीला काही नसेल त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही मस्त असं गावरान पिठलं बनवू शकता. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पिठलं बनवण्यासाठी बघा पहिल्यांदा इथं मी एक वाटी basan घेतले. पहिल्यांदा तर हे basan मी छान असं चाळून घेतलेलं आहे. इथं मला अगदी थोडंसं बनवायचं आहे, त्यामुळे इथं मी एक वाटी घेतलं आहे. तुम्हाला थोडंसं जास्त हवं असेल तर तुम्ही basan जास्त घेऊ शकता. आता या बेसनमध्ये मी थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छान बॅटर बनवून घेणार आहे. म्हणजे या बेसनच्या आपल्याला ज्या गुठळ्या होतात त्या सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून घ्यायच्यात बघा. म्हणजे याचं बॅटर करून घेते मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट पाण्याला आदन म्हणजे पाण्याला उकळी येऊ देऊन सुद्धा हे basan घालू शकता. पण जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर काय होतं, पिठलं बनवताना या बेसनाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे ही प्रोसेस नक्की करा. इथं मी पहिल्यांदा बघा एका बाउलमध्ये basan घेऊन थोडं थोडंसं पाणी टाकून याचं छानसं बॅटर बनवून घेतले. इथं बॅटर बनवताना असं अगदी कुठलं प्रमाण नसतं की म्हणजे थोडंसं पातळ मीडियम वगैरे असं काही नसतं. मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकून बघा अशा पद्धतीने याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. इथं पिठलं बनवण्यासाठी बघा मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या आणि त्यासोबत 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता पहिल्यांदा मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला याचं ओबडधोबड असं वाटण करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. इथं मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, त्यासोबत थोडासा कढीपत्ता आणि भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे बघा. तर पिठलं बनवण्यासाठी पहिल्यांदा तर इथं मी गॅसवरती एक मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की यामध्ये बघा मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेते. तर पिठलं बनवताना बघा थोडीशी पसरट कढई घ्यायची. तेल छान असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी, त्यासोबत 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे बघा. जिरे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये बघा मी कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकताना बघा अगदी हलक्या हाताने टाकायचा, नाहीतर काय होतं कढीपत्ता तेलामध्ये बघा असा उडू शकतो, त्यामुळे इथं मी कढीपत्ता टाकून घेतलाय. कढीपत्तासुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बघा आपण कट करून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा मी यामध्ये घालून घेते. आता आपल्याला कांदासुद्धा मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकताय मी अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतलं आहे ते वाटण मी यामध्ये घालून घेते. आता कांदा आणि हिरव्या मिरचीचं वाटण आपल्याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे लसणाचा आणि मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईपर्यंत आपल्याला हे वाटण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. इथं मी हिरवी मिरची वापरते आहे. तुमच्याकडे जर हिरवी मिरची नसेल तुम्ही त्याऐवजी तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वापरू शकता. पण काय होतं, शक्यतो पिठलं बनवताना बघा हिरव्या मिरचीचा वापर करायचा, त्यामुळं पिठल्याला बघा मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही बघू शकताय मस्त आपला कांदा आणि हिरवी मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेते. बघा हळद घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर करून घेतलं होतं ते बॅटर मी यामध्ये घालून घेणार आहे. बेसनचं बॅटर यामध्ये घातल्यानंतर बघा याला कंटिन्युअसली हलवून घ्यायचं, त्यामुळं काय होतं बेसनच्या गुठळ्या होत नाहीत. ऑलरेडी तर आपण बघा बेसनचं बॅटर केलं आहे त्यामुळे गुठळ्या होणारच नाहीत, तरीही थोडंसं म्हणजे कंटिन्युअसली हलवून घ्यायचं, त्यामुळं आपलं जे पिठलं आहे ते छान असं मिक्स होतं, अजिबात गुठळ्या होत नाहीत. तुम्ही बघू शकता याला मी मस्त असं हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्याला बघा हिरव्या मिरचीचं वाटण राहिले, त्यामध्ये मी परत अर्धा ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे, ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घालायचं आणि हे बेसन बघा आपल्याला छान असं 10 ते 15 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. इथं जर तुम्हाला जास्त बेसन घट्ट हवं असेल तर तुम्ही त्या अंदाजाने बघा पाणी थोडंसं कमी वापरा. तुम्ही बघू शकता याला मी छान असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकून परत एकदा याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बेसन बघा मी असंच 1 ते 2 मिनिटांसाठी फुल गॅसवरती छान असं शिजवून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून परत एकदा हे बेसन मी 10 ते 15 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती छान असं वाफवून घेणार आहे, म्हणजे शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय बेसनला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. इथं आपलं मस्त असं गरमागरम पिठलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय मी जास्त घट्टही केलेलं नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं गावरान पिठलं तयार केलेलं आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यामुळं काय होतं, दिसायला तर मस्त दिसतं, त्यासोबत टेस्टसुद्धा अप्रतिम अशी लागते. आता हे गावरान पिठलं आणि त्यासोबत बघा मस्त ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी खायला खूप सुंदर लागते. तुम्ही अशा पद्धतीने मस्त असं गावरान पिठलं नक्की ट्राय करून बघा, खायला खूप सुंदर लागतं आणि बनवायलासुद्धा अगदी सोपं आहे बघा.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघा संध्याकाळच्या जेवणामध्ये बघा अगदी हलकं फुलकं काहीतरी खायचं असेल त्या टायमिंगलासुद्धा हे गावरान पिठलं नक्की ट्राय करा. खायला खूप सुंदर लागतं आणि झटपट तयार होतं. तर तुम्हाला आजची ही आपली गावरान पिठल्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.